मला तेव्हा सांगायचं की काय बनली आहे. हा, माझ्या गीतातून मेसेज तुमच्या मार्फत जातोय. शाळेला जा बाळा, कर तू अभ्यास एक नंबर, खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर. पुस्तकांचा छंद तुला लागू दे असा, रामजींच्या छोट्या भिवाला होता रे जसा. मधमाशी होऊन ज्ञानकण वेचतो निरंतर, खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर. आळसात वेळ वाया घालवू नको तू, आजचा अभ्यास उद्यावर टोलवू नको तू. वेळेच सोनं कर, जीवन होईल रे सुंदर. खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर. शाळेला जा बाळा, कर तू अभ्यास एक नंबर, खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर. गुरुजनांचा आदर कर तू विनयाने वाग, खोटे नाटे पचवू नको, वेळीच येऊ दे जाग. गुरुजनांचा आदर कर तू विनयाने वाग, खोटे नाटे पचवू नको, वेळीच येऊ दे जाग. अन्याया विरुद्ध पेटून उठ, कसुनिया कंबर, खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर. विद्याशील स्वाभिमानाला जीवापाड जप, देशहितासाठी बाळा रात्रंदिन खप. विद्याशील स्वाभिमानाला जीवापाड जप, देशहितासाठी बाळा जीवापाड जप. देशहितासाठी बाळा रात्रंदिन खप. तुम्ही ठिकाणावर आहेत का बेटा? उरशील जरी असले शत्रू तुला शंभर, पुरुनी उरशील जरी असले शत्रू तुला शंभर. खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर. आता शेवटच्या कडव्यामध्ये ती आई बाळाला काय सांगते? थोरांचा हा देश आहे, विसरू नको. अरे या देशामध्ये महात्मा, अनेक महात्मा जन्मले. या देशामध्ये तथागत भगवान बुद्ध, वर्धमान महावीर, महात्मा गांधी, शिवाजी महाराज, हा? राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, स्वामी विवेकानंद असे अनेक थोर या भूमीत जन्मले. आणि म्हणून ती आई म्हणते, थोरांचा हा देश आहे विसरू नको, त्यांच्याच वाटेने जा बाळ घसरू नको. थोरांचा हा देश आहे विसरू नको, त्यांच्याच वाटेने जा बाळ घसरू नको. तळमळीने शिकवी मास्तर यशवंत वाटुळकर. तळमळीने शिकवी मास्तरी संतताई जानकर. तळमळीने शिकवी मास्तर युवराज सुरळकर. तळमळीने शिकवी मास्तर प्रमोद पवार. हे यमक जुळण्यासाठी म्हटलं बेटा मी. तळमळीने शिकवी मास्तर युवराज सुरळकर. खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर. शाळेला जा बाळा कर तू अभ्यास एक नंबर. खूप खूप शिक शिकून मोठा हो भीमराव आंबेडकर.